मुतारीची सोय सुद्धा त्यांनी केलेली नाही. या संडास मुताऱ्या बांधलेल्या आहेत, परंतु त्याला कुलूप लावलेलं आहे. तसेच या बस स्थानकामध्ये जे आपण कंपाऊंड वॉल बांधलेले आहे, या जुन्या कंपाऊंड वॉलवरच नवीन कंपाऊंड वॉल बांधून त्याचं बिल काढण्याचं काम या गुत्तेदारांनी केलेलं आहे. आज या बस स्टँडच्या मागे आमचं जुनं बसस्थानक जे होतं तिथं किमान 20 ते 25 बस गाड्या बसत होत्या, परंतु आज या बांधकाम झाल्यापासून तुम्ही पाहता 5 गाड्या सुद्धा इथे बसू शकत नाहीत, कारण या बस स्टँडच्या मागे 20 फूट जागा त्यांनी सोडलेली आहे. मला वाटतं हे एक बसस्थानक बांधून त्यांनी नागरिकाची किंवा भाविकाची सोय केलेली नाही, तर गुत्तेदार कसा जगेल याची त्यांनी सोय केलेली आहे. तसेच आज या बसस्थानकामध्ये स्वच्छता नव्हती. आम्ही आल्यावर त्या नवीन झालेल्या बसस्थानकामध्ये 2 स्वच्छ आणून त्यांनी साफ करून घेतलेला आहे. म्हणजे इथे येणाऱ्या भाविकांची किती हेळसांड होते ते तुम्ही पहा. 4-5 दिवसाखाली तुळजापूरमध्ये मोठा पाऊस पडला. या मोठ्या पावसामध्ये सर्व शिंतोडे मध्ये आले, एक व्यक्ती मध्ये बसू शकत नव्हता. तर हे बस स्टँड कुणासाठी बांधलंय हे आम्हाला कळू द्या. तसेच या हे जे आपले फाउंडेशन आहेत या बस स्टँडचे, या फाउंडेशनचे फोटो हे काम किती निकृष्ट दर्जाचं झालंय मी तुम्हाला दाखवत आहे. वेळोवेळी आमचे महाविकास आघाडीचे नेते सर्वजण मिळून ह्या फाउंडेशनचे फोटो तुम्ही पाहू शकता. सर्वजण एक फूट सुद्धा फाउंडेशन घेत नाही खाली पहा, आणि त्याच्यावर एक 20 ते 25 फुटी वर मोठे बार बसवले. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, तुम्हाला सांगतो, एखादं मोठं वादळ, मोठा पाऊस झाला तर 100% हे राहणार नाही. त्याच्यामध्ये सिमेंटचा वापर केलेला नाही, पूर्ण डस्ट वापरून हे काम केलेलं आहे. तरी शासनाला विनंती आहे की त्वरित या गुत्तेदारावर आणि या भ्रष्ट जे अधिकारी याच्यामध्ये कोण आहे त्यांच्यावर त्वरित कारवाई होणं गरजेचं आहे. त्यांच्यावर कारवाई नाही झाली आणि जे बिलं काढलेलं आहे त्या बिलाची वसुली नाही केली तर महाविकास आघाडी याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडणार आहे.